आघाडीचा धर्म म्हणून शहर मध्यची जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सोडण्याचे संकेत मिळाले असून पक्षाच्या वतीनं या मतदारसंघासाठी ज्येष्ठ कामगार नेते नरसय्या ADAM MASTER यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लागणार आहे. त्या अनुषंगानं भारताचं कम्युनिस्ट पक्ष अर्थात मार्क्सवादीच्या वतीनं महाराष्ट्रात प्रमुख आणि प्राबल्य असलेल्या ठिकाणी 12 जागांवर निवडणूक लढवण्यात येणार आहे. वास्तविक पाहता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा जनवादी आणि वर्ग संघर्ष करणारा पक्ष आहे. जनतेच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि मूलभूत समस्यांना घेऊन तो प्रश्न धसास लावण्यासाठी लाल बावटा नेहमीच आक्रमक आणि अग्रेसर राहतात आणि जनआंदोलनाच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळवून देण्याचा विशेष प्रयत्न करतात. दरम्यान पक्षाच्या वतीनं जनतेचा कौल घेण्यासाठी नुकताच निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्यात महाराष्ट्र राज्याची राजकीय परिस्थिती अस्थिर आणि सत्तापिपासू बनली असल्यानं जनता हवालदिल झाली आहे. यासाठी आपणास पुन्हा निवडणूक लढवण्याचा आग्रह धरण्यात येत असून तसा उत्स्फूर्त कौल देखील देण्यात आल्याचं ज्येष्ठ कामगार नेते तथा माजी आमदार नरसय्या ADAM यांनी यावेळी सांगितलं. जनतेनं माझ्यावर जो विश्वास आणि प्रेम दाखवून प्रामाणिकपणे मला निवडून देण्याचा निर्धार केलाय त्याबद्दल मी अत्यंत ऋणी असून सोलापूर शहराला दररोज पाणी पुरवठा करण्याबरोबरच झोपडपट्टी धारकांना पक्क्या घरांसाठी 5 लाख अनुदान मिळवून देऊ अशी ग्वाही त्यांनी यानिमित्त दिली.
आम्ही सोलापूर शहर आणि जिल्ह्यातले 31 मुद्दे जनतेचे याच्यावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यातले 5 मुद्दे शहराला दररोज पाणी पुरवठा, शहरामध्ये ज्या ठिकाणी झोपडी आहे त्याच ठिकाणी पक्क घर बांधण्याकरता 5 लाख रुपये सबसिडी.
दरम्यान महाविकास आघाडीसोबत निवडणुकीबाबत सकारात्मक चर्चा झाली असून आपण लवकरच उद्धव ठाकरे, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, सीताराम येचुरी आदींना भेटणार असून शहर मध्यची जागा आघाडीचा धर्म म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला मिळण्याचे संकेत देखील मिळाले असल्याचं नरसय्या ADAM यांनी यावेळी सांगितलं. या प्रसंगी पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट MS Shaikh यांनी शहर मध्यसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून नरसय्या ADAM यांची उमेदवारी जाहीर केली.
ठिकाणाहून घोषणा करतोय, सोलापूर शहर मध्यमधून कॉम्रेड ADAM MASTER हे निवडणूक लढवतील आणि त्याच्यासाठी आज सर्वसामान्य जनतेला आम्ही आव्हान करतोय, आम्ही कसल्याही प्रकारचं इलेक्टोरल बॉन्ड घेत नाही, निवडणूक रोखे आम्ही घेत नाही, भांडवलदारांच्या पैशावर निवडणुका लढत नाही. म्हणून या देशामध्ये आणि विशेषतः सोलापूर शहर आणि जिल्ह्यामधल्या श्रमिकांना आजच्या निमित्तानं आम्ही आव्हान करतोय, वोट बी दो आणि नोट बी दो. आणि जर श्रमिकांच्या पैशानं आम्ही निवडणूक लढवली तर नक्कीच आम्ही कुठल्याही भांडवलदाराच्या दबावात असणार नाहीये आणि श्रमिकांचं जे काही आमच्यावर उपकार आहेत ते उपकार फेडण्यासाठी सतत सदैव आम्ही संघर्षशील राहू.
या प्रसंगी advocate MS Shaikh, Nasima Shaikh, Siddhappa Kalshetti, Nalini Kalburgi, Yusuf Shaikh, major Venkatesh Kongari, Kurmaiah Mhetre, Shevant Deshmukh, Sunanda Balla, Mohammed Hanif Satkhed, Rangappa Maredi, Shankar Mhetre, Muralidhar Sunchu, advocate Anil Vasam आदींची उपस्थिती होती.